बरं बरं काय चहा नाही, काय नाही, नाश्ता बिष्टा.
चालेल, चालेल. नाही, नाही, काय नको, काय नको.
हा? माझा पण युट्यूब चॅनल आहे Kartik Poultry Farm म्हणून.
Okay okay.
तर मग म्हणलं आले नाही यांचं आपण पण काढून घेऊ.
बरं बरं बरं.
पण ते आता 2-3 मिनिटाचं तरी नको आहे. आता तुम्ही लगेच निघाले असं झालंय, तुमचा चेहरा दिसत नाहीये.
हां.
ये ना, ये ना इकडे, ये इकडे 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 पुढे या.
तुम्ही दोघं संघच आहे बाई.
हा. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडं संपूर्ण भारत यात्रा करणारे मिस्टर स्वप्निल देवडे, आमच्या गावाच्या जवळच सुप्पा गाव आहे, माझ्यापासून जवळजवळ 50-55 किलोमीटर अंतर आहे. तर यांनी संपूर्ण भारत भ्रमण केलेलं आहे मित्रांनो. आणि रात्री मी फोन केला होता यांना, त्यावेळेस ते उज्जैनला होते मध्य प्रदेशमध्ये. आणि जवळजवळ आता 18-19 तासाचा प्रवास करून त्यांनी माझी जाता जाता धावती भेट घेतलेली आहे. तर काय म्हणताल तुम्ही याच्यावर?
मित्रांनो, सरांची म्हणजे फिजिकल कंडिशन पाहून पण सरांमध्ये खूप उत्साह आहे. असं एवढं युट्यूबवर व्हिडिओ पण पाहतात आणि व्हिडिओ क्रिएट करण्याची पण त्यांच्याकडे आयडिया आहे. तर सर मेन म्हणजे सरांनी मला फोन केला आणि म्हणे मी 15 वर्षापासून बेडवर आहे, मला 19 वर्षापासून, मग काही करा फक्त तुम्ही मला नाही रोडलाच घरे भेट घेऊन जावा.
19 वर्ष, 19.
तर मी कालपर्यंत लोकेशन नव्हती पाहिली, आता मी इथं आल्यावर म्हणलं कुठं लोकेशन आहे बघावं, तर 7 ते 8 किलोमीटर होतं. तर लोकेशन लावली, आलो तर बरोबर त्यांच्या घर एकदम हायवे टच आहे, तर त्यांची भेट घेतली आणि निघालोय आता, कारण मला अंधार पडायच्या अगोदर घरी जायचे, त्यासाठी निघालो. कारण भरपूर जण आज माझ्या वाटामध्ये मला गाठ भेट घेण्यासाठी थांबले, मग त्याच्यामुळे मला लेट झाला, नाही तर वेळ असता तर मी इथं अजून थांबलो असतो. चला बाय बाय.
बर बर, धन्यवाद धन्यवाद देवडे साहेब, तुम्ही आमच्या शब्दाचा मान राखल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे.
Okay okay.
आता तुम्हाला खरं तर श्रावण चालू आहे ना, तर चिकनच खाऊ घालायचं.
नाही नाही, चला चला.
बर बर बर, पुढच्या वेळेस ट्रिप इकडे निघली ना फोन करा मला मग. हो.
बर बर बर.
ठीक आहे, ठीक आहे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
सगळं संघच आहे हा ना.